एकच वेळ
नांगे आणि पेंडे साफ करून झालेले.
सुंदर आहे.
नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि गावातले काही मुलं नदीवर गेलेले खेकडे पकडायला, तर ते बरेच खेकडे घेऊन आले. तर काकींनी काही थोडे खेकडे विकत घेतले नदीतले. तर आज संध्याकाळी बनवणार आहोत आम्ही चुलीवरती खेकड्यांचा रस्सा. तर हा व्हिडिओ पूर्ण रेसिपीचा असणार आहे, तर व्हिडिओ खूप मस्त असणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर कीप वॉचिंग. गावातल्या नदीतले खेकड्यांचे आता हे पाय आणि नांगी आता वाटून घेतात.
तो हा पोरगा कधी गेला ना तर तो देतो आम्हाला.
हा,
हम्म. भेटले का
माझ्या मते दुसरं कोण जात नाही वाटतं, हाच एकटा जातो वाटतं पकडायला.
नाही, ते खाली गेलो होतं, खाली लोक गेलेले होते.
हा,
तो विनोद विनोद बोलताय ना, कोण लाईट घालवतोय?
लाईट नाही, मोबाईलचा लाईट आहे.
नाही, लाईट पण कोणतरी घालवत.
नाही नाही, मी मोबाईलचा लाईट बंद केलेला आता.
आपल्याला बरं नाही वाटत ना लोकांशी मागायला.
हम्म,
ती लोक जाणार नदीतनं पावसा पाण्यात आहे ना.
बरोबर, हो बरोबर. ते काय एवढे खेकडे पकडायला आता जवळजवळ चार पाच तास उभा राहिला असेल तो.
आपल्याला हो, मग पाण्यात तो आमच्याकडे एक माणूस होता ना कोणवरचा, तो आणायचा गवारचा, अशी खेकडी आणायचा ना जाडी जाडी.
हा हा, तो रात्रीचा जात असेल मग, दिवसा.
नाही दिवसा दिवसा. पण तो गेला मुंबईला गाव गाव सोडून.
हा, मग आता कोण जात नाही जास्त, मग तो वरचा आहे कधीतरी.
ते आता ही लोक जातात कधीतरी.
खेकड्यांच्या पायांचा आणि नांग्यांचा ज्यूस करतात. इथे तात्या गुरं घेऊन आले.
तिला म्हणा ये इकडे.
हे गावच्या नदीतले काळे खेकडे, आत्ताच त्यांचे नांगे वगैरे तोडले. इथे काकी पेस्ट बनवतायत, ज्यूस काढतायत म्हणजे त्यांच्या पायांचा रशात टाकायला, जेणेकरून रस्सा घट्ट होतो मग आणि त्याचं पूर्ण ज्यूस पण त्याच्यात येतं. ज्यूस काढून घेतात.
थांबा जरा. पाणी उतरते मी.
हा,
उतरले.
गावाला जस्ट आता लाईट गेलेत, ते मेणबत्ती लावली. बाहेर उजेड आहे बट आतमध्ये थोडा अंधार झाला आता. हे खेकड्याचे नांगे आणि पेंदे साफ करून झालेले आहेत. इकडे नांग्यांचा पायांचा ज्यूस आता रस्सा घालायचा आहे. हा
तेव्हा मी पण ती बाजूला येऊन शिकवायची मला, कुकर लावायची कशी, पोहे कसे करायचे, सगळं शिकवलं मी त्यांना.
<laughs> हा ना, फोडणी देत आहेत ना काकी. दोन चमच तेल घेतलंय. आपण गॅसवर बनवतोय, चुलीवरती ऑलरेडी दुसरं शिजतंय.
हे बघा, या डब्यात ठेवलंय.
कांदा टाकलाय आणि तेल. इथे खेकडे साफ करून झाले, ज्यूस. इथे टोमॅटो कापलेला आहे.
ह्याच्यात नाही ठेवायचं. ते बघा तिथं आहे बघ.
आहे का?
आता मस्त ब्राऊन झालाय. आता त्याच्यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकलाय. थोडीशी आपण पण मदत करूया.
हा करा.
थोडासा रस्सा बनवताना आपला पण हातभार.
हे काकूंनी आता गोडा मसाला, गरम मसाला आणि लाल तिखट टाकलंय. आता ते आपण पूर्ण मसाला भाजून घेऊया.
दिला ना परत.
आता थोडासा खेकड्यांचा पायांचा ज्यूस ॲड केलाय. मसाले जरा शिजवून घेऊ.
पडेल ना?
पूर्ण ज्यूस ॲड केला.
हो.
तर पायांचा ज्यूस एवढा निघाला की पाणी टाकायची गरज नाही, ह्याच्यातच रस्सा बनेल.
काय
ह्या ह्या कढीपत्ताचा आहे.
नाही, तो बघा डबा तिथं बघा चौकोनी.
आता खेकड आल्यावर टाकू ना, आता लगेच टाकणार.
नाही, आताच टाकते. हा, तिथे.
आपण शेकवायला ठेवू, शिजत राहील.
हो, मस्त येते. ते त्याला कापड लावले.
मग पंधरा वीस मिनिटात खेकड्यांचा रस्सा तयार होईल.
ते कापड लावलं म्हणून दिसलं नाही मला.
गावठी नदीतल्या खेकड्यांचा गावठी पद्धतीने बनवलेला रस्सा. रश्श्याला मस्त कड आलाय. आता एक पाच मिनिटात रेडी होईल. आज रात्रीचं जेवण नदीतल्या खेकड्यांचा रस्सा, भात, भाकरी.
अजून काय बारीक बारीक खेकडे असायचे.